येत्या 16 जूनपासून नव्या शैक्षणिक वर्षाला प्रारंभ होत आहे. समग्र शिक्षा अंतर्गत शासनातर्फे पहिली ते आठवीच्या वर्गांना लागणारी पाठ्यपुस्तके शाळांना वाटप करण्याचा उपक्रम सुरू झाला. सोलापूरच्या मनपा प्राथमिक शिक्षण मंडळातर्फे शहरातील मनपा व खाजगी शाळांना पाठ्यपुस्तके जोडबसवण्णा चौकातील मनपा शाळा क्रमांक 6 येथे उपलब्ध करण्यात आली आहेत. बीटनुसार शाळांना पुस्तके देण्यात येत आहेत. ही पुस्तके घेण्यासाठी शिक्षकांची झुंबड उडाल्याचे दिसून आले. याबाबत पाठ्यपुस्तक वितरणाचे प्रमुख रियाज अत्तर यांनी प्रशासन अधिकारी गिरीश पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली पुस्तके वाटपाचा कार्यक्रम सुरू असल्याचे सांगितले. या प्रसंगी समग्र शिक्षा विभागाचे प्रशांत साठे, अमोल धस, गुरुप्रसाद तलवार, जाकीर सय्यद, भगवान गायकवाड, प्रफुल्ला कदम, प्रभा चव्हाण, सुवर्ण गुरव, सचिन बर्मा, अमोल स्वामी, दत्तात्रय सोनवणे, सचिन जाधवर, नागेश जगदाळे, ज्ञानेश्वर गरड, गणेश नांदवटे, वनिता घोडके, रुपाली कैंची, उमादेवी मुंडे यांचे सहकार्य लाभत आहे. शहरातील सुमारे 350 शाळांना 10 जूनपर्यंत ही पुस्तके वाटप करण्यात येणार आहेत.